हाय, हॅलो, नमस्कार. मी नीता आणि पुन्हा एकदा Happy Home with Neeta मध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि लगेचच अमरावतीला आल्यानंतर मी शॉपिंग करायला आली आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण त्याआधीची खूप मोठी अशी स्टोरी आहे, ती मी तुम्हाला घरी गेल्यावर सांगणार आहे, खूप काय घडलं. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी आली आहे साडी घ्यायसाठी तखतमलमध्ये आणि मला एक ड्रेसही एक्सचेंज करून घ्यायचा आहे. तर दोन्ही कामं करायचे आहे आणि त्याचसोबत कुठे घेणार आहे साडी, काय करणार आहे, सगळं तुमच्याशी शेअर करणार आहे. So let's go. Dress change करायचा आहे का कनक?
सिटी पोलीस कोतवाली तिथं लावली गाडी.
मग तेच म्हटलं की एवढा लेट कसं झालं?
जागाच नाही गं, आडव्या सुद्धा जागा लावून मोकळ्या झाल्या.
अरे जागाच नसेल आता. सगळ्यात आधी ड्रेस चेंज करायला गेलो, पण तिथे व्हिडिओ घेता आला नाही आणि ड्रेसही चेंज झाला नाही, कारण मला आवडलेच नाही दुसरे. आणि त्यानंतर आम्ही आलो आहे मनोहरलालमध्ये, कारण मॅक्सिमम माझ्या साड्या या मनोहरलालमधल्या असतात, पण तिथेही मला आवडलं नाही. तर मनोहरलालमधून तिथेच तखतमलमध्ये श्रद्धाही आहे, म्हणून श्रद्धामध्येही जाऊन बघणार आहे. मनोहरलाल किंवा श्रद्धा दोन्हीपैकी एका ठिकाणी मिळणारच आहे. आणि मला खूप जास्त रेंजच्या साड्या नको आहेत, 2000च्या आतमधल्या साड्या हव्या होत्या. तर श्रद्धामध्ये मला एक साडी घ्यायची होती, पण 2 साड्या आवडल्या म्हणून श्रद्धामधून 2 साड्या घेतल्यात.
मला काही नाही, एक मंगळसूत्र लागणार आहे.
तर साड्यांची शॉपिंग झालेली आहे आणि मेन वेळ साड्यांच्या शॉपिंगसाठीच लागतो. आणि परत 1-2 छोट्या छोट्या गोष्टी घ्यायच्या होत्या, त्याही घेतल्या. त्यानंतर बाळासाठी मला ड्रेस घ्यायचा होता. मी ऑनलाईन ऑर्डर करणार होते आणि सिलेक्टही केला होता, पण डिलिव्हरी त्याची लेट मिळणार होती म्हणून ऑनलाईन ऑर्डर केला नाही. तर इथूनच मी छान क्यूटसे असे ड्रेसही घेतले आहे, ते मी तुम्हाला घरी जाऊन दाखवणार आहे. आणि हे तखतमल म्हणजे जे अमरावतीचे आहेत किंवा विदर्भातले आहेत त्यांना बऱ्यापैकी हे माहिती असेल. इथे सगळं म्हणजे जे पाहिजे आहे ते सगळ्या प्रकारचे कपडे मिळून जातात. आणि माझं तर ठरलेलं आहे मनोहरलाल किंवा श्रद्धा, आणि समोरच वंदना म्हणून आहे, तिथेही साडी मिळून जाते. खूप जास्त साड्या घ्यायच्या असेल तर बिझीलँड डिझीलँडमध्ये जातो आम्ही, पण आता 1-2 साड्यांसाठी एवढ्या दूर जायला परवडत नाही. तिकडचाही मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर केला आहे. तर इकडची शॉपिंग झाली आहे, साड्यांसाठी थोडा वेळ लागला, पण तेवढा व्हिडिओ शूट करता आला नाही म्हणून नाही घेतला.
तर आमची शॉपिंग झाली आहे, पण शॉपिंगचा खूप कमी पार्ट असा शेअर करण्यात आला, कारण बऱ्याचशा शॉपमध्ये व्हिडिओज अलाउड नसतात आणि तसंही बघता बघता कधी लक्ष राहत नाही. त्यामुळे घरी गेल्यानंतर काय काय घेतलं, काय काय शॉपिंग केली, तर हे तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते. तर पहिल्याच दिवशी आल्यानंतर थोड्या वेळच खेळले आणि थोड्या वेळातच त्याच्या डोक्याचं तुम्ही बघितलं त्याला लागलं आहे. तर आता संध्याकाळ झाली होती आणि हे दोघंजणं TV बघतायत. आम्ही जस्ट आलेलो आणि आम्ही आल्यानंतर मग अश्विन आणि सुजित हे दोघंजणं बाहेर जाणार होते. आणि साड्यांमध्ये ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केलेलं, जे व्हिडिओ शेअर केले त्यामध्ये तुम्हाला ही साडी दिसली असेल. तर ही साडी बघताच क्षणीच मला आवडली. असा अजिबातच विचार केला नव्हता यावेळी की मला काठाची साडी घ्यायची आहे किंवा अशी नेहमीच आपण अशा साड्या घेतो, तर जरा युनिक साडी घ्यायची किंवा अगदीच लाईट वेट काठ नसलेली साडी घ्यायची असा विचार करून गेलेले. पण शेवटी आपण महाराष्ट्रीयन, आपल्याला आपल्याच साड्या किंवा आपण तो एक जो लुक येतो महाराष्ट्रीयन साडी घातल्यानंतर तो आपल्याला खूप आवडतो आणि साडी बघितली की मग मन राहत नाही. कारण असं होतं की बऱ्याचशा साड्या असतात ज्या आपल्याला दुसऱ्यांच्या अंगावर चांगल्या वाटतात आणि असं वाटतं की मीही अशाच प्रकारची साडी घेईल. पण जेव्हा आपण महाराष्ट्रीयन साड्या बघतो, काठापदराच्या साड्या बघतो, मोर बघतो त्यावर आणि पदर इतका सुंदर असतो त्याचा, ती जेव्हा आपण तिथे शॉपमध्येही मी नेसून बघितली म्हणजे टेम्पररी, तर ती इतकी खुलून दिसत होती आणि इतकी सुंदर दिसत होती. आपण महाराष्ट्रीयन आहे हे आपल्याला त्या साडी घातल्यानंतर अजून जास्त जाणवतं. तर त्यामुळे ती एक साडी जी पहिली पोपटी कलरची साडी आहे ती घेतली आणि अशा प्रकारची ही एक साडी मला घ्यायचीच होती. आणि हा कलर इतका सुंदर आहे, व्हिडिओमध्ये तेवढा सुंदर कलर दिसत नाही आहे, त्यापेक्षाही खूप क्यूट आणि खूप मस्त कलर आहे आणि घातल्यानंतर खूप छान दिसते ही लॅव्हेंडर कलरची साडी. पर्पल नाही आहे ॲक्च्युली, लॅव्हेंडर कलर आहे आणि खूप लाईट कलर आहे. काठ त्याचे फक्त थोडेसे जाड आहेत, पण ते सॉफ्ट असल्यामुळे मी ती साडी घ्यायला रेडी झाली, कारण कलर मला खूप आवडला त्याचा. जर ती फुगली असती किंवा त्याचे काठ जाड असले असते आणि नुसतंच कलर आवडला असता तर मी ती घेतली नसती. पण थोडेसे काठ मोठे आहेत जे मला नको होते, पण म्हटलं ठीक आहे, आपल्याला साडी आवडली आहे आणि काठही नरम आहेत, तर दोन्ही साड्या मग घेतल्या. तसंही माझं तिकडे पुण्याला किंवा मग मुंबईला राहायचे तर साडी घेणं जास्त व्हायचं नाही. वर्षभराच्या 2-3 साड्या मी घेते, तर त्यापैकी 2 साड्या तर झाल्यात आणि नेहमी मी अमरावतीला आले तरच माझ्या साड्या घेणं होतं. तर दोन्ही साड्या मी अश्विनला दाखवायला घेऊन गेलेत, कारण ते सोबत नव्हते. मी आणि स्नेहल आम्ही दोघीच जणी गेलेलो. तर ही आहे महाराष्ट्रीयन साडी, मस्त काठा आहे, त्याचे पदरही खूप छान आहे आणि घातल्यानंतर खूप सुंदर दिसते. आता लग्नासाठी मी हीच साडी नेसणार आहे आणि ब्लाऊजही लगेच्या लगेचच शिवायला टाकणार आहे. तर नेसल्यानंतर तुम्हाला दिसेल की मस्त दिसत होती साडी आणि सगळ्यांना खूप आवडली आणि खूप कमी रेंजच्याही नाही आणि खूप महागही नाही, तर मीडियम रेंजच्या दोन्हीही साड्या आहेत.
रेंज साठी मी तुम्हाला नंतर कधीतरी सांगेल. जर तुम्हाला साड्या आवडल्या असतील तर तुम्ही मला तसं कमेंट करून सांगा, मी नक्की तुमच्याशी शेअर करेल. आणि तसंही मी घरी गेल्यानंतर तुमच्याशी माझ्या साड्यांचा एक व्हिडिओ शेअर करणारच आहे, तर त्यामध्ये याही दोन साड्या मी इन्क्लूड करेल. तर कशा वाटल्या साड्या मला कमेंट करून सांगा. हा ड्रेस मला एक्सचेंज करून घ्यायचा होता आणि एक महिना झाला हा ड्रेस घेऊन, आईने आधीच घेऊन ठेवलेला, पण मला तो खूप मोठा वाटत होता, माझ्या हाईटनुसार पायापर्यंत जात होता, वन पीसच वाटत होता. पण ज्या शॉपमध्ये गेल्यानंतर आत्ता जे एक्सचेंजसाठी ड्रेस दाखवले त्यापैकी मला एकही ड्रेस आवडला नाही, म्हणून मी हाच ठेवून घेतला. याची हाईट कमी करता येते, पण तोही गोंधळ मी घातलेला नाही आहे, कारण आणखी शॉर्ट करायला गेले तर काहीतरी वेगळंच होऊन जाईल. त्यापेक्षा जसा आहे ॲज it is तसाच तो सुंदर आहे आणि घातल्यानंतरही खूप छान दिसत होता, म्हणून हाच ठेवला.
हे बघ, हा सिंगल फ्रॉक पण घालता येतो, हे टी शर्ट आणि हा पॅन्ट पण घालता येतो आणि हा पूर्ण सेट पण घालता येतो. आणि हा एक छोटासा मस्त गरमीसाठी छोटीशी पॅन्ट. शोना कोणता चांगला आहे? रियांश कोणता चांगला आहे? विहान हा आवडला तुला? मला पण हाच आवडला. अच्छा है ना? हाँ अच्छा है ना? सब अच्छे है. मैंने लीड चेक कर ली और वो भी मतलब वो भी चेक कर लिए सब, और लगा के भी देख लिया मैंने, चालू करके भी देख लिया. हाँ 3 आए ना, और मैंने चालू करके भी देख लिया उसको, मतलब घुमा के भी देख लिया. और ब्लैक कलर है तो वो ख़राब भी नहीं होगा. हाँ वो उसमें ही रहने दो वारंटी कार्ड.
मामे बहिणीचं लग्न आहे आणि तिच्यासाठी गिफ्ट आम्ही यायच्या आधीच ऑर्डर केलं होतं आणि आमच्या आधीच गिफ्ट आलेलं होतं. सो पहिलेच मी चेक करून ठेवलं. त्यानंतर अश्विन आल्यानंतर परत एकदा त्यांनी चेक केलं, त्याच्या लीड वगैरे चेक कराव्या लागतात म्हणून सगळं चेक करून ठेवलं, तर सगळं व्यवस्थित आहे. आणि बाळासोबत खेळायलाच मिळालं नाही, कारण ती दिवसाला इतकी झोपते, तर आत्ता थोड्या वेळ उठलेली होती.
ओ राहू दे ना रियांश दादाच्या पायावर, मांडीवर असते ते, मांडीवर. छोटी छोटी.
आता आम्ही घरी घेऊन जाऊ तिला. हा काय रे विवान, आम्ही तिला घरी घेऊन जाऊ आता.
पहन सकते हैं.
आम्ही घरी घेऊन, बघ मागे तुला लागेल परत, मागे लागेल परत. समोर बस थोडासा विवान, समोर सरकून बस थोडा.
तर व्हिडिओ शूट करता आला नाही, कारण आल्यानंतर फ्रेश होणं, आंघोळी, नाश्ता हे सगळं झालं. नंतर जेवणाची तयारी झाली आणि आई घरी नाही आहे, मामांच्या मुलीचं लग्न आहे म्हणून आई मामांकडे गेली आहे. त्या आई आणि बाबा दोघंही जणं गेले आहेत आणि सगळीकडे पावसाचं वातावरण आहे. पुण्यातही पाऊस पडत होता, तर इकडे आल्यानंतरही पाऊस पडला. आणि व्हिडिओची सुरुवात करणारच होते, पण झालं असं की रियांश आणि विवान दोघंही खेळत होते, तर मध्येच विवानला लागलं आणि त्याला डॉक्टरकडे घेऊन जावं लागलं. त्यामध्ये भरपूर वेळ गेला आणि साड्यांची शॉपिंग मला आजच करायची होती, कारण ब्लाऊज मला शिवायला टाकायचे आहे, कारण मी जास्त दिवस नाही आहे आणि लग्नही आहे लवकरच, तर त्यासाठीच मला साडी घ्यायची होती, कारण मी घरून एकही साडी आणली नाही आणि इथे जरी असल्या तरी ब्लाऊज फिटिंग येणार नाही, म्हणून मला ब्लाऊजही आत्ताच शिवून घ्यायचं होतं. म्हणून सगळ्यात पहिली शॉपिंग साडीचीच करायची होती, तर तीही केली. पण मध्ये हा सगळा गोंधळ झाला, हे एवढं सगळं लागलं आहे, बघू दे गेला. <laughs> तर म्हणजे जेव्हा लागलं तेव्हा इतकं घाबरलो, त्यानंतर डॉक्टरकडे घेऊन गेलो, तर तिथेही तिन्ही डॉक्टर नव्हते. त्यानंतर शोधाशोध केली तर एक डॉक्टर मिळाला लगेचच. पण जेव्हा लागलं तेव्हा असं वाटलं की खूप जास्त लागलं, पण ते डोक्याला अशी चिरी होती ती तशीच भरून निघणार, टाके वगैरे पडणार नाही असे डॉक्टर म्हणाले. पण तेव्हाच्या तेव्हा भीती वाटते म्हणून तेव्हाच्या तेव्हाच गेलो. आणि या सगळ्या गडबडीत जसं मी बोलले होते की प्रत्येक दिवसाचा व्हिडिओ मी शेअर करण्याचा प्रयत्न करेल, पण काय माहिती आता असं जर वेळ कसा जातो माहिती पडत नाही. आंबेवाले आले, आंबा लेलो. तर असं जर झालं तर मग कसं आता थोडंसं आई नाही आहे त्यामुळे सगळं बघावं लागतं, निकिता आहे, छोटं बाळ आहे, हे आहे, तर थोडासा वेळ यामध्येही जातो. त्यानंतर किचनचंही काम थोडंसं, तर म्हणून मग थोडेसे कमी व्ह्यूज, सॉरी थोडंसं कमी शूट करता येईल. आणि या दोघांची मस्ती चालू असते है ना. आज तू दिसतच नाही आहे म्हणून तुला म्हटलं की तू वर आहे इकडून. आता बरं आहे तुला हे? हो. म्हणजे मी ट्राय करेल की जेवढं मला करता येईल व्हिडिओ शूट तेवढं मी करेल. व्हिडिओ येण्यासाठी उशीर होऊ शकतो कारण नेटवर्कचाही प्रॉब्लेम आहे आणि वेळही मिळत नाही म्हणून. तर पण व्हिडिओ जे शूट केले ते मी तुमच्याशी शेअर करेल.
मिक्स असतं ते पाणी. गोड पाणी पण सेमच आहे का की फक्त तिखट पाणी येते?
तिखट पाणी हे त्यांनी दुसरीकडनं आणलंय ना, तो नेहमीचा नव्हता.
मग राहू द्यायची असती.
नाही, मला बोललं ना, विचारलं.
हे कसं आहे रे विवान?
रियांश, तुला किती देऊ बघ पाणी.
हा रियांश, ते नको टाकू त्यात शेव. बस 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 बस.
एवढं संपवता पहिले.
रियांश, तू पहिले ते खाऊन बघ, तुला आवडते का.
जिजूंना कसं देऊ मी आता?
मामाकडे आलो की मजा असते ना लहान मुलांची, तर खरंच खूप मजा असते. काय खायचे, काय तुम्हाला पाहिजे, या सगळ्या गोष्टी पूर्ण होतात. जे आपण देत नाही उलट तेच त्यांना मागतात ते. तर पाणीपुरी खाऊन झाली आणि ही आहे आमचं छोटंसं बाळ रावी. थोड्या वेळ उठलेली तेव्हा रियांशनी तिला घेतलेलं, त्यानंतर परत ती झोपली आणि दिवसभर ती झोपते. कधी कधीच असं होतं की दिवसाला जागते आणि मग लहान बाळांचं असं असते की दिवसभर झोपले की मग रात्री जागवते, त्यामुळे जास्त तिचं शूटही करता आलं नाही, कारण ती झोपलीच होती. तिला जबरदस्ती उठवण्याचं काम चालू आहे आता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तिचाही शूट घेता आला नाही जास्त आणि असंही झालं म्हणजे लागणं वगैरे, त्यामुळेही थोडासा कमीच व्हिडिओ शूट केला. पण I try की उद्यापासून मी व्हिडिओ शूट करेल आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचवेल. तर चला मग, आजचा छोटासा व्हिडिओ माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबही करा. चला मग, उद्या घेऊन येते एक छानसा नवीन व्लॉग. तोपर्यंत बाय.
रावीच्या कानातच नाही जाते आवाज.
ज्ञानदा,
ज्ञानदा म्हणून नाही तर काही पण म्हण.
अरे झोपली ग बाई. उठ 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 उठ.